काय चिवडा आहे बाई, जर सगळी टेस्टी नाही ना. दिसल पा कसा दिसतो चिवडा हा. हे माणूस आहे ना, काही उचलत चालतं घेऊन. काय हो शिवानीच पप्पा, ते चिवडा कसा आणला तो? किती बेकार लागू राहिला तो खायला.
काय झालं, चांगला नाही का? दिसायला किती बाहेर येतो.
काय शिवानीच पप्पा, दिसाल काय करता, खाता बी आहे ना तो, इतका बेकार लागू राहिला. शिवानीच पप्पा, तुम्हाला खरंच सहज लोक फसते माहिती का? आणाच नीट आणा जा ना.
हो, मला कोणी फसवतो बरं का सर, आणि सुरुवात तर तुझ्या घरच्यानेच केली.
आला का माय माहेरच्यावर? हा, तुम्हाला नुसतं निमित्तच लागतं माया माहेरच्या लोकांना नाव ठेवायला. खरंच तुमचा स्वभाव कधी बदलणार नाही.
आलं का माझ्या स्वभावावर? हा, काय केलं मी? खरं बोललं तर मिरची लागेल.
तुमच्या स्वभावावर काही नाही हो. आपल्या दोघांच्या भांडणामध्ये तिसऱ्याला कशाला आणते हो तुम्ही? आपला विषय काय चाललं तुमचं, तुम्ही बोलू काय राहिले?
खरंच आहे ना, नवरा एवढं चांगलं चांगलं खायला आणतो तुम्हाला, तरी नाव ठेवते त्याला. याच्यात चूक काढी, त्याच्यात चूक काढी. तुझं तर नुसतं नाव ठेवतच पक्की तू.
काय नाव ठेवलं हो मी? हा, पाहुणे जर आले, मी प्लेट भरून चिवडा द्यायला तुमचंच नाक जाईन ना. कसं लागू राहील ते चिवडा बेचव. कोणाकोण आणलं? बाया कोण आणलं का माणसं कोण आणला चिवडा?
बरं, पाहुणे आले तर चिवडा काय असेल, तोंडानं खाणे आहे का माझ्या नाकानं खाणे? मग नाक कसं देईल?
बया, काय माणूस आहे हो यो, कळतच नाही हो तुम्हाला काही थोडंफार. मग म्हणणे त्यांनी जर खाल्ला तर काय म्हणतील ते? हलका चिवडा आणते काय खौट, किती बेकार त्याला आशीर्वाद खौटवाणी तो. नाव ठेवतील ना लोक तुम्हाला. मला काय घेणे, मी राहीन किचन मध्ये, तुम्हीच राशन पुढं.
असं बोल ना मग, काही बोलते आपली वेगळंच.
आरडू आरड माझं नरड कोरड पड तेव्हा तुमच्या लक्षात आलं. बरं ते जाऊ द्या, हा चिवडा ज्याच्याकून आणले त्याला वापस द्या ना, आपले पैसे घेऊन या. काय चव आली त्या चिवड्याला.
नको ना, ते शंभर रुपयाचा चिवडा नाही, ती कशाला मग आप घालती. आणि ती कसं आहे माहिती का, तिले छान बाय ग, स्वभाव बी खूप छान आहे. अजिबात नको नको परत करायला आपण, चांगले वाटत ते.
तरीच म्हणलं तुम्हाला चिवडा नाही आवडला, चिवड्यावाली आवडली माहिती का? मला ते नका सांगू, हे चिवडा परत करून या.
अगं मावले, राहू दे ना. कोण आप घाली ती मी चार चौघामध्ये तिथं कसं वाटत ते?
अहो, एक करा ना मग, तुमच्याकडे किती पैसे तेवढे सगळे तिला नेऊन द्या. काऊन ते ती बैले चांगली आहे नाही का?
तसं नाही म्हणा ती. मी मी बोलतो काय, ती म्हणती काय. अवघड आहे रे बाबा, बयाच्या जातीचंच अवघड आहे. कशाला दे लग्न केलं रे बाबा, देवा देवा देवा, लय फसलो मी.
हा, मला हेच ऐकायचं होतं तुमच्या तोंडून, तुम्ही फसले म्हणून.
बरोबर आहे ना, खरं बोलला तर भांडे घासा असं असतं ना ते.
काय फसवलं हो तुम्हाला? माझ्या बापाना आपल्या लग्नामध्ये तुम्हाला चड्डी सहित पुरवलं माहिती का? लग्नाच्या आधी चड्डी तरी घालत होते का तुम्ही? म्हणते फसवलं. किती करायला पाहिजे मग तुमचं?
गजब बेइज्जती है।
बाबा बाबा बाबा, काय काय बोलू राहिली तू? तुला कळतं का तू काय बोलू राहिली? कशी नावऱ्याची इज्जत घालू राहिली तू? तुला काही कळतं का?
खरंच बोलते ना मी, कुठं खोटं बोलते? हा, लग्नात मला पाहायला आलते तर एका मित्राचा बूट, दुसऱ्याचा सॉक्स, तिसऱ्याचा चष्मा. काय बोलायला लावते तुम्ही मला? नका बोलायला लावू. मी जर बोलले ना तुम्ही पळून जाशाल मम्मीकडे तुमच्या.
कोण म्हणे तुला? कोण म्हणे? मित्र विचार बर माझ्या मित्राला, काही पण म्हणती.
तुमच्याच मित्राने सांगितलं मला, ते तिघ चौघ येईल नव्हते का लग्नाला? हा, तेच म्हणत होते, आमचे सॉक्स, आमचेच बुटन, आमचा चष्मा होता म्हणे. काय फेकी ते तुम्ही, असं आहे तसं आहे.
लते शांत बसती का? झाकलेली मूठ सव्वा लाखाची असती. तू उघडी नको करू हा.
अबे साले.
तुमच्यावर आल्यावर कशी मिरची लागली आणि दुसऱ्याच्या डोळ्यात अशी भस्कन बोट घातल्या जाते. जाऊ दे मला आता. चिवडा आणायचा तर आणा बदलून, नाही तर राहू दे. ही माणूस कधी मला पागल करून टाकील. काही सांगायला गेलं ते उरफटेच फिरते. आज तर असं झालं ना, चार आण्याची कोंबडी आणि बारा आण्याचा मसाला, पावशेर चिवडा आणि त्याच्यामध्ये धिंगाणा. काय आहे?
काय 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 म्हणून राहिली तू? इकडे येऊन बी बडबड करायला लागली का?
आले बाई वाटोळी वाणी माया माग. तुमचं नव्हतं बोलत हो मी. बस झाला आता, बस करा.
काय म्हणली? वाटोळ आहे तुम्ही? वाटोळ दिसतो मी? काय बोलती काय नाही.
अहो मी कुठं म्हणले वाटोळे तुम्ही? मी म्हणले किती शक्तिमान आहे माझं नवरा. मी कशाला नाव ठेवू हो तुम्हाला? मला काय गरज पडली? हा, झाले आता आपले भांडणं माग झाले, आता गुपचूप बसा ना.
बर बर.